बीड आणि अहिल्यानगर हे महत्वाचे जिल्हे मुंबई आणि पुणे शहराशी रेल्वे मार्गाने जोडण्यासाठी नगर बीड परळी या रेल्वे मार्गाचं काम हाती घेण्यात आलं. हा रेल्वे मार्ग एकूण 261.25 किलोमीटर लांबीचा असून यापैकी 132.92 किलोमीटर अंतराचं काम पूर्ण झालेलं आहे. साधारणपणे 25 डिसेंबर 2025 पर्यंत हा मार्ग पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. पाहूयात काय इतिहास आहे या मार्गाचा आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. स्वातंत्र्यपूर्व कालखंडापासून परळी बीड अहिल्यानगर रेल्वेची बीडकरांना प्रतीक्षा होती. 1995 साली या रेल्वे मार्गाला तत्वतः मंजुरी मिळाली. त्यावेळी या प्रकल्पाचा खर्च केवळ 353 कोटी इतका अपेक्षित होता. मात्र बीड नगर रेल्वे मार्गाला रेल्वे मंत्रालयाकडून निधी देण्यास तत्कालीन काँग्रेस सरकारकडून टोलवाटोलवीच केली गेली. अनेक वर्ष हा प्रकल्प रखडल्यानं या रेल्वे मार्गासाठी आता तब्बल 2800 कोटींची आवश्यकता आहे. रेल्वेच्या माध्यमातून जिल्ह्यात उद्योग, व्यवसाय, कारखाने आणि कंपन्या येतील, त्यातून इथल्या तरुणांना रोजगार मिळेल असं जिल्हावासियांना वाटत होतं. मात्र वर्षानुवर्ष बीडकरांचं हे स्वप्न काही पूर्ण झालंच नाही. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी रेल्वेचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. सातत्यानं पाठपुरावा देखील त्यांनी त्यावेळी केला. त्यांचे घनिष्ठ संबंध असलेले विलासराव देशमुख मुख्यमंत्री असल्यामुळं त्यावेळी राज्य आणि केंद्रानं रेल्वे प्रकल्पाचा अर्धा वाटा उचलावा ही गोपीनाथ मुंडे यांची मागणी मान्य झाली. मात्र केंद्रात आणि राज्यातही भाजपची सत्ता नसल्यानं मुंडे यांचं हे स्वप्न अधुरच राहिलं. दरम्यान दुर्दैवानं गोपीनाथ मुंडे यांचं अपघाती निधन झालं. 2014ला भाजपची राज्यात आणि केंद्रातही सत्ता आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यानंतर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न साकार करण्यासाठी 27 वर्षांपासून रखडलेल्या रेल्वे प्रकल्पाला वेग आला. सत्ता येताच प्रकल्पाला हजारो कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊन या प्रकल्पाच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात देखील झाली. 261 किलोमीटर ट्रॅकच्या दोन्ही टोकांपासून या कामाला सुरुवात करण्यात आली. नगर ते नारायण डोह या 12.5 किलोमीटरवरील रेल्वे मार्गावर मार्च 2017 मध्ये रेल्वेचं इंजिन धावलं. नगर जिल्ह्यातील 12.5 किलोमीटर नंतर पुढच्या टप्प्यात नगर ते सोलापूर वाडी या 40 किलोमीटरवर 10 डब्यांची रेल्वे चाचणी फेब्रुवारी 2019 मध्ये करण्यात आली. त्यानंतर सोलापूरवाडी ते आष्टी या 30 किलोमीटरवर पूर्ण झालेल्या मार्गावर 12 डब्यांची चाचणी रेल्वे धावली. 132.92 किलोमीटर अंतराचं काम आता पूर्ण झालंय. यापूर्वी अहिल्यानगर ते आष्टी या 66.18 किलोमीटरच्या टप्प्याचं उद्घाटन 23 सप्टेंबर 2022 ला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. आष्टी ते अमळनेर या 34 किलोमीटरच्या टप्प्याचं उद्घाटन 28 फेब्रुवारी 2024 ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. यामुळे आष्टी शहर रेल्वेनं देशातील इतर भागांशी जोडलं गेलं. त्यापुढे बीड पर्यंतचं अंतर हे केवळ 70 किलोमीटर पर्यंतच राहिलेलं होतं. अशातच आता राजुरी पर्यंतची रेल्वे चाचणी पूर्ण झाल्यानं राजुरी पासून आता केवळ 10 किलोमीटर पर्यंत बीडला जाणारा रेल्वे मार्ग आता बाकी आहे. हे पाहता पुढील काही दिवसातच बीड पर्यंत रेल्वे धावणार हे नक्की. अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी नोकरी आणि व्यवसाय करण्याकरता हा एक महत्त्वाचा रेल्वे मार्ग असून या रेल्वे मार्गावर असणाऱ्या परळी रेल्वे स्टेशन वरूनच जे प्रवासी दक्षिणेकडे जातील येतील अशा प्रवाशांना थेट याच नगर बीड परळी रेल्वे स्थानकातून मुंबई आणि पुणे या महत्त्वाच्या शहरांमध्ये जाण्यासाठी एक पर्याय उपलब्ध होणार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला, या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.